नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी पाडवा हा दिवाळीचा चौथा दिवस असून balipratipada म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी भगवान विष्णूने राजा बली याला पाताळ लोकात राज्य दिले अशी आख्यायिका आहे. म्हणूनच या दिवसाला balipratipada असे नाव आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या कपाळावर टिळा लावून व त्यांची ओवाळणी करून त्यांच्यासाठी दीर्घायुष्य मागतात. व्यापारी लोक या दिवशी आपले नवीन वर्ष सुरू करतात. राजा बली पृथ्वीवर या दिवशी भेट देतो अशी समजूत आहे. या दिवशी दिवे लावून, रांगोळी काढून, घर सजवून सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दिवाळी पाडवा हा भाऊबीजेच्या आधीचा दिवस असून स्नेह, प्रेम आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिवाळी पाडवा हा पती पत्नीच्या नात्यातील गोडवा वाढवणारा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करून त्याच्या दीर्घायुष्याची आणि भरभराटीची प्रार्थना करते. पण हे औक्षण करताना काही नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे, ज्यामुळे या विधीचे महत्त्व अधिक वाढेल. दिवाळी पाडवानिमित्त पतीचे औक्षण करताना पत्नीने काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, ज्यामुळे नात्यातील प्रेम आणि आदर अधिक वाढेल. या व्हिडिओमध्ये आपण या नियमांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. नियम नंबर 1, औक्षणाच्या ताटाची तयारी. औक्षण करण्यापूर्वी ताट व्यवस्थित तयार करून घ्या. ताटात दिवा, कुंकू, अक्षता, सुपारी, नारळ, मिठाई आणि थोडे पैसे ठेवा. दिवा लावताना तो शुद्ध तुपाचा असावा, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. औक्षणाचं ताट तयार करताना पत्नीच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसायला हवे. नियम नंबर 2, योग्य वेळ आणि स्थान. औक्षण नेहमी शुभ मुहूर्तावर आणि शांत वातावरणात करावे. पतीला आरामदायक ठिकाणी बसवावे. औक्षण करताना पत्नीने स्वतः स्वच्छ आणि सुंदर वस्त्र परिधान करावे, यामुळे औक्षणाचे पावित्र्य राखले जाते. पतीने औक्षण करून घेताना पत्नीकडे प्रेमळ दृष्टीने पाहावे. नियम नंबर 3, कुंकू आणि अक्षता. औक्षण करताना पतीच्या कपाळाला कुंकवाचा टिळा लावा आणि त्यानंतर अक्षता वाहा. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, तर अक्षता हे समृद्धीचे प्रतीक आहे. हे करताना पत्नीने मनात पतीच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. अक्षता वाहताना त्या अखंड असाव्यात. नियम नंबर 4, मिठाई आणि भेटवस्तू. औक्षण झाल्यावर पतीला मिठाई भरवा. त्यानंतर पतीने पत्नीला ओवाळणी म्हणून भेटवस्तू किंवा पैसे द्यावेत. ही केवळ एक प्रथा नसून पती पत्नीच्या नात्यातील प्रेम आणि आदराचे प्रतीक आहे. दिवाळी पाडव्याला पतीचे औक्षण करणे हे केवळ एक धार्मिक कार्य नाही, तर पती पत्नीच्या नात्यातील प्रेम, आदर आणि विश्वासाचे प्रतीक आहे. हे नियम पाळून तुम्ही हा सण अधिक आनंदात साजरा करू शकता आणि तुमच्या नात्यातील गोडवा वाढवू शकता. दिवाळी पाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असून या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. यामागे काही पारंपरिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत. नंबर 1, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी. औक्षण करणे हे पतीला वाईट शक्तींपासून दूर ठेवण्यासाठी आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी प्रार्थना करणे. नंबर 2, प्रेम आणि आदर व्यक्त करण्यासाठी. पाडवा हा पती पत्नीच्या नात्यातील प्रेम आणि आदर साजरा करण्याचा दिवस आहे.
नंबर 3, शुभ लाभ आणि समृद्धीसाठी औक्षण करताना पत्नी पतीला कुंकू लावते, दिवा ओवाळते आणि अक्षता लावते. हे सर्व शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि पतीच्या व्यवसायात किंवा कामात यश मिळते अशी पारंपरिक समजूत आहे. नंबर 4, नवीन वर्षाची सुरुवात. हा नवीन वर्षाचा पहिला दिवस मानला जातो. या शुभ मुहूर्तावर पती पत्नी एकमेकाचे औक्षण करून नव्या वर्षाची सुरुवात करतात आणि येणारे वर्ष समृद्धीचे जावो अशी कामना करतात. या दिवाळी पाडव्याला हे नियम लक्षात ठेवून आपल्या पतीचे औक्षण करा आणि तुमच्या नात्यातील बंध अधिक दृढ करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.